आज आपण हॉटेलमध्ये जी सिक्रेट ग्रेव्ही असते सेम तशीच ग्रेव्ही घरी बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, लाल असे लाल बुंद टोमॅटो घ्यायचे आहे, कांदे आणि हे बाकीचंही साहित्य लागणार आहे आपल्याला, तर ते नंतर सांगणारच आहे मी. तर सर्वात आधी आपण हे टोमॅटो आणि कांदे बारीक किंवा मग लांब असे चिरून घ्यायचे आणि हे जे काजू आणि मगज बी आहे ते पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. हे काजू आणि मगज बीचं समप्रमाण घ्यायचं आहे. हे आपण साईडला भिजत ठेवून देऊ. इथे मी थंड पाण्याचा वापर केला आहे, तुम्ही गरम पाणी टाकू शकता, त्याने लवकर हे भिजण्यास मदत होते. तर आता हे साईडला आपण ठेवून देऊ आणि इकडे कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेऊ. टोमॅटो धुवून घेतले आहेत. टोमॅटो अर्धा किलो घेतले आहे मी आणि कांदेही अर्धा किलोच घ्यायचे आहे. तर शक्यतोवर हे असे लांब टोमॅटो घ्या, जे गोलवाले टोमॅटो असतात ते जास्त आंबट असतात, तर ते आंबटवाले टोमॅटो शक्यतोवर घेऊ नका. हे असे लांबवाले टोमॅटो घ्यायचे आणि हे असे आपण उभे काप याचे करून घेणार आहोत, किंवा बारीक बारीक आपण याच्या अशा फोडीही करू शकतो. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही चिरून घ्यायचे आहेत. आणि कांदे आपण असे लांब कापून घेणार आहोत. तर हे सर्व मी कांदे आणि टोमॅटो चिरून घेते. तेल थोडंसं गरम झालं की मग यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊ. यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे, एक मोठी वेलची, दोन इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा, दहा बारा काळी मिरी टाकायची आहे, सात आठ लवंग टाकायची, एक स्टार फूल, तीन चार हिरवी वेलची टाकायची, एक चमचा जिरं टाकायचा आहे आणि अर्धा चमचा शहाजिरं टाकायचं. लगेच आपण यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत.
कांदा टाकला की लगेच मीठ टाकायचं आहे, कांदा लवकर शिजतो. आणि कांदाही आपण शक्यतोवर असा उभा लांब चिरून घ्यायचा आहे. कांदा परतला की मग यामध्ये आपण पाववाटी लसूण आणि पाववाटी आला आपण चिरून घेतला आहे ते टाकायचं. थोडंसं परतून घेऊ. ही ग्रेव्ही इतकी छान होणार आहे की जशी आपण हॉटेलमध्ये भाजी खातो त्या पद्धतीची ही ग्रेव्ही असणार आहे. आणि एकदा बनवून ठेवली की तुम्ही खूप दिवस वापरू शकता आणि खूप साऱ्या भाज्या बनवू शकता वेगवेगळ्या या ग्रेव्हीने. तर आता आलं लसूणही परतलं, त्यामध्येच आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. आता हा टोमॅटो शिजेपर्यंत आपण ही ग्रेव्ही ग्रेव्ही म्हणजे टोमॅटो, कांदा, आलं लसूण हे छान असं शिजवून घेणार आहोत जवळजवळ दोन ते तीन मिनटं. तर मसाला आपण बघू, शिजला तर लगेच गॅस बंद करायचा आहे. तर मस्त असा टोमॅटो कांदा शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करून हा मसाला थंड करून घ्यायचा. आणि इकडे तुम्ही पाहू शकता आपण जे काजू आणि मगज भिजवत घातले होते त्याची पेस्टही बनवून घेतली आहे मी. तर हा मसाला थंड झाल्याच्या नंतर आपण बारीक करणार आहोत. तर हा मसाला थोडासा थंड करून घेतला आहे. यामधला हे तेजपत्ता काढून टाकायचा, कारण याचा सर्व फ्लेवर या मसाल्यामध्ये उतरलेला आहे. तर आता आपण मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये हा मसाला टाकून घेणार आहोत. आणि शक्यतोवर पाणी न टाकता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं. तर मस्त असा हा बारीक असा मसाला वाटून घेतला आहे. आता आपण हा साईडला ठेवू आणि ह्या एका छोट्या वाटीमध्ये आपण एक चमच लाल तिखट घ्यायचं, अर्धा चमच हळद घ्यायची, धनेपूड, ही जिऱ्याची पूड, मसाला, याचे आपण पाणी टाकून एक पेस्ट बनवून घेऊ. अजून पाणी टाकायचं थोडंसं, जास्त पातळ नाही बनवायची ही पेस्ट. इथे कलर येण्यासाठी तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकता. तर माझ्याकडं नाही आहे म्हणून मी आपलं जे रोज वापरतो तेच तिखट पावडर घेतलं आहे. हे थोडं जास्त तिखट आहे तर मी कमी घेतलं. कश्मीरी लाल मिरची घेतली तर थोडीशी जास्त प्रमाणात घ्या. आता ही पेस्टही तयार आहे. आता आपण या कढईमध्ये पुन्हा भरपूर असं तेल टाकणार आहोत. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. लगेच आपण ही जी तिखट आणि मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे ती टाकून घेऊ. हे मसाले लगेच परतले आहेत. आपण हा जो कांदा आणि टोमॅटोचा मसाला वाटून घेतला आहे तो टाकून घेऊ. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हा संपूर्ण मसाला तेलामध्ये चांगला मिक्स केल्याच्या नंतर याला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. मध्यम आचेवरच हा मसाला चांगला असा परतून घ्यायचा, कारण चांगला परतला नाही तर याची चव चांगली लागणार नाही. तो मस्त आणि मध्ये मध्ये असा हलवत राहायचा आहे. तेल जर उडत असेल तर झाकण ठेवून द्यायचा आहे आणि मसाला हा छान आपला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. परत एक हा मसाला मी न चाळता तेलामध्ये टाकला आहे, तुम्ही चाळूनही घेऊ शकता. तर ही टीप आहे. मसाला आपण चांगला परतून घेऊ.
आता साईडला तेल सुटत आहे ग्रेव्हीला. आपण यामध्ये ही काजूची जी पेस्ट बनवून घेतली आहे, काजू आणि मगज, ती टाकून घेऊ. या पेस्टमुळेच ग्रेव्हीला छान अशी गोडसर चव येते. आता ही पण परतून घ्यायची आहे या ग्रेव्हीमध्ये. तर आता काजूची पेस्ट टाकल्यानंतर ती तळाला चिटकू शकते, तर सारखं असं हलवत राहायचं आहे या ग्रेव्हीला आणि चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता साईडला असं तेल सुटलं आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आणि ही ग्रेव्ही काढून घ्यायची आहे या भांड्यामध्ये. भरपूर अशा आपण भाज्या या ग्रेव्हीपासून बनवणार आहोत आणि ही फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे ग्रेव्ही. तर साधारण सात ते आठ दिवस टिकते. फ्रीजरमध्ये ठेवली तर पंधरा ते एक महिनाभर ही ग्रेव्ही खराब होत नाही. मस्त अशा झटपट भाज्या तयार होतात. पटकनी घ्यायची ग्रेव्ही आणि लगेच भाजी बनवायची. आयत्या वेळेला मसाला बनवायची गरज पडत नाही. तर ही आपली छान कांदा टोमॅटो ग्रेव्ही तयार आहे. तर ही ग्रेव्ही तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.